अकोल्याच्या अर्थचक्राला गती देणाऱ्या VITEX-2026 व्यापार प्रदर्शनाचा आज समारोप. उद्योग, व्यवसाय आणि रोजगाराच्या संधी एकत्र आणणारा हा मंच शहरासाठी मैलाचा दगड ठरतोय. अकोला शहरात उद्योग, व्यापार आणि नवसंधींचा महाकुंभ ठरलेल्या VITEX-2026 भव्य व्यापार प्रदर्शनाचा आज जल्लोषात समारोप होत आहे. लघु, मध्यम आणि मोठ्या उद्योगांसाठी हे प्रदर्शन केवळ मांडणीपुरते मर्यादित न राहता व्यवसाय वाढीचं प्रभावी व्यासपीठ ठरल्याचं स्पष्ट झालं आहे. या प्रदर्शनातून स्थानिक उद्योजकांना थेट ग्राहकांशी जोडण्याची संधी मिळाली, तर नव्या तंत्रज्ञानाची ओळख, बाजारपेठेचे नवे मार्ग आणि उद्योग विस्ताराच्या शक्यता उघड झाल्या. शहराच्या स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देण्यात VITEX-2026ने मोलाची भूमिका बजावली आहे. नागरिकांचा प्रतिसाद लक्षणीय राहिला. मोठ्या संख्येने नागरिकांनी प्रदर्शनाला भेट देत चौकशी आणि नेटवर्किंग केलं. व्यावसायिकांनी एकमुखाने सांगितलं की असा उद्योगोत्सव दरवर्षी अकोल्यात व्हावा, जेणेकरून लघु ते मोठ्या उद्योगांना सातत्याने चालना मिळेल आणि रोजगार निर्मितीला गती येईल. VITEX-2026ने अकोल्याला केवळ व्यापाराचं केंद्र बनवलं नाही, तर उद्योग विश्वात शहराची ओळख ठळक केली आहे. आता अपेक्षा एकच, हा उद्योगोत्सव दरवर्षी अधिक भव्यतेने.
टेक्स जे हे आयोजन आहे, हे दुसरं दुसरं वर्ष आहे, म्हणजे 2 वर्षातून एकदा होते. पहिल्या वर्षी पण आम्ही इथे भाग घेतलेला होता आणि या पूर्ण टीमचं आमच्या भूमितीकडून आम्ही फार अभिनंदन करतो. त्याच्यामुळे आमच्या व्यवसायाला वाव मिळतो, लोक आम्हाला ओळखतात आणि जवळपास 1.5 ते 1.75 लाख लोक इथे आल्याचा एक अंदाज आहे आमचा आणि याच्या 2024मध्ये जी झाली होती त्याच्यापेक्षाही सक्सेसफुल झाले असं आमचं म्हणणं आहे.
लाल पारवानी, अध्यक्ष, पूज्य सिंधी सखर पंचायत. यहाँ पे जो VITEX प्रोग्राम का आयोजन किया गया है, उस समिति का मैं तहे दिल से धन्यवाद करता हूँ। और VITEX प्रोग्राम में समाज को, हर नागरिक को कई अलग अलग जानकारियाँ मिलती हैं। जो चीज़ हमें ढूंढने से नहीं मिलती है, वो यहाँ मिल जाती है। इसके लिए मैं समिति का तहे दिल से धन्यवाद करता हूँ। और ये जो आयोजन हर 3 साल में हो रहा है, मुझे ऐसा लगता है कि हर साल होना चाहिए। मैं ऐसी आशा करता हूँ, VITEX वाले जो भी कार्यकर्ता है, उनसे निवेदन करूँगा, इससे भी अच्छा भव्य कार्यक्रम करें। हम उनको इस कार्यक्रम की शुभकामनाएं देते हैं। धन्यवाद।
3 वर्षाला किंवा दर वर्षाला करत असतील. इतकं चांगला अनुभव आम्हाला आला. आम्ही फर्स्ट टाईमच पार्टिसिपेट करत आहोत आणि इथं दूर दूरून लोक आलेले आहेत आपल्या पूर्ण आणि छोट्या ट्रेडर्ससाठी फार छान आहे. एक प्लॅटफॉर्म बनवून दिलेलं आहे यांनी आम्हाला, म्हणजे कसं बिझनेस करायचं, पुन्हा गव्हर्नमेंटच्या सबसिडीज काय आहेत, त्याचे सेमिनार्स पण आहेत आणि इथं वॉकिंग इतकं, फुटफॉल इतकं चांगलं आहे. याचं फार चांगला अनुभव आला आमच्या छोट्याशा ट्रेडरला. आम्हाला खूप म्हणजे याच्यामुळं आम्हाला फार बुस्टिंग आली, एनर्जी आली की बुवा कसं करायचं आहे, काय करायचं आहे, आपल्याला गव्हर्नमेंटच्या स्कीम्स काय आहे, कस्टमर्सशी कसं इंटरॅक्ट करायचं, त्याच्याबद्दल सेमिनार्स होते आणि ओव्हरऑल एकदम छान अनुभव आलेला आहे आम्हाला आणि इथून पुढं आम्ही दरवर्षी याच्यामध्ये पार्टिसिपेट करू याची शाश्वती मी आपल्या सर्वांना देतो.